समोर असलेले माझे सुहृद आणि श्रोते, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कातरबोणाविषयी दोघेजण विस्तारानं बोललेले आहेत. राज्य कोण करतं? तर जो सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असलेलं सिद्ध करतो तो राज्य करतो. आणि भारतीय संस्कृती नावाची जी गोष्ट आहे ती अनेक वचनी आहे. म्हणजे ब्राह्मणी संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती नव्हे, किंवा एका जातीची संस्कृती ज्याचा गाजावाजा होतो ती संस्कृती नव्हे. अशा अनेक संस्कृती आहेत की ज्याच्यामुळं एकूण संस्कृती तयार होते. त्यातली एक अत्यंत समृद्ध असलेली संस्कृती म्हणजे धनगरांची संस्कृती. दुर्दैवाची गोष्ट एवढीच आहे की धनगरांनाही माहीत नाही धनगरांची संस्कृती काय आहे. 13 प्रकारच्या धनगरांच्या पैकी किती धनगर माहीत आहेत आपल्याला? ते तसे काय आहेत आणि त्यांची नावं काय आहेत हे तर आपल्याला माहीत आहे का? आणि तुम्हाला तुमचा भूगोल घडवत असतो. इथंही कातरबोणामध्ये तुम्हाला भूगोलानं घडवलेली माणसं दिसतात, भूगोलानं घडवलेले समाज असतात, भूगोलानं घडवलेलं राजकारण असतं. जसं जिथं झाडं उगवत नाही, झुडपं उगवत नाहीत, अशा पठारावर राहतो तो डंगे धनगर किंवा गवळी धनगर असतो. तो आणि खोऱ्यातला धनगर समान नसतो. तिथनं वर खाली मुऱ्यावर आलं की झुडपं तयार होतात, जे शेळ्यांना उपयोगी पडतात, तिथं शेळके धनगर असतात. खाली खोऱ्यात उतरल्यानंतर पुन्हा तीन प्रकार पडतात. एक बाजार करणारा हाटकर आहे, दुसरा खुटेकर आहे, तिसरा शेगर आहे, त्याशिवाय बंडगर आहे. हे सगळे समान नसतात, आर्थिकदृष्ट्या समान नसतात, सांस्कृतिकदृष्ट्या समान नसतात. बदलत्या काळामध्ये संस्कृती बदलत जाता जाता काही सांस्कृतिक भाग गळून पडतात. संस्कृती आणि माणसं बदलण्याबद्दल वाद नाही आहे, पण एखादी समृद्ध संस्कृती तिची नोंद न होता संपून जावी हा मानवी इतिहासावरचा मोठा कलंक असतो. आणि ती पाळी धनगरांच्या संदर्भात आली की नोंद न होता, म्हणजे रामायणाच्या संदर्भामध्ये मी जुन्नर भागातल्या धनगरांच्या बरोबर फिरत होतो, त्यावेळेला मला धनगरांचं रामायण ऐकायला मिळालं. त्यातली जी कौसल्या आहे ती कौसल्या राम घरी आल्या आल्या काय करते तर चक्री जेन टाकते आणि उतरंडी उतरून शेवाया रांधायला घालते. तर तो राम आहे तो धनगरांचा राम आहे. ब्राह्मणांचा राम श्रीखंड खाईल, धनगरांचा राम शेवाया खाईल, तो गाण्यागिरी त्यांच्यावर लोळेल. हा धनगरांचा राम जो आहे तो चक्री जेनावर बसेल, कारण चक्री जेन हे समृद्धीचं लक्षण आहे. महालिंगरायाची प्रचंड मोठी गोष्ट रात्रभर चालणारी.
ती प्रसिद्ध न होता, माणसांना माहीत न होता नष्ट होणं हे काय भयानक असतं, एखाद्या खुनापेक्षा भयानक आहे. हा समाजाच्या संस्कृतीचा खून असतो. आणि मग ज्यांच्याबरोबर इतिहास आणि संस्कृती नसते ते वर्तमानामध्ये कर्तबगारी दाखवू शकत नाहीत आणि त्यांना भविष्य नसतं. म्हणून हे लिहिलं पाहिजे. कातरबोणं याच्यासाठी लिहिलं पाहिजे की त्याची नोंद झाली पाहिजे, त्यातली समृद्धी कळाली पाहिजे. तरी त्यात काही भाग मला, मी सांगितलं होतं त्यांना की नुसत्या कथांच्या संदर्भामध्ये जरी पाहिलं तर भारतामधला सर्वश्रेष्ठ सांस्कृतिक समाजापैकी धनगर समाज एक आहे. गाण्यांच्या बाबतीमध्ये तोच आहे, वाद्यांच्या बाबतीमध्ये तोच आहे. म्हणजे माणसांची वाद्य जी ठरतात ती त्याच्या लढण्यावर आणि त्याच्या कष्टावर ठरतात. म्हणजे ज्याला जगणंच अवघड असतं त्याचं वाद्य अत्यंत कडक असतं. ज्याला बलुतेदारीमध्ये जागा नाही आहे, जगण्याची निश्चितता नाही आहे, त्याच्या कष्टातनं त्याचं वाद्य कडक होतं, म्हणून तो हलगी वाजवतो मांग समाज. त्याच्यानंतर निदान येसकरकी आहे, निदान काही ना काही काम आहे, अशा महार समाजाचं वाद्य आहे ढोलकी. आणि दीर्घ लांबपर्यंत आवाज गेला पाहिजे आणि मला त्या तालामध्ये नाचायचं आहे, माझं अंग संपूर्ण थरथरलं पाहिजे, मी माझे कष्ट विसरले पाहिजे. त्या धनगराचं वाद्य आहे ढोल आणि दुसरं आहे कायतारा. हे सगळं पुन्हा एकदा मानसशास्त्रीय सांस्कृतिक भाषेत कोण सांगणार? ज्यांच्याकडं त्या आहे त्यांच्यातल्याच लोकांनी सांगावं लागेल. जगात सर्वात प्रसिद्ध, सर्वात प्रिय लोकांना काय असतं तर प्रेमकथा असते. म्हणून रोमियो ज्युलियट जशी असते, लैला मजनू जशी असते, तशी शंकर आणि पार्वतीची प्रेमकथा आठवण म्हणून आमच्या लग्नात असते, त्याला गुगुळ म्हणतात. म्हणजे सतीला दक्षाच्या यज्ञामध्ये आत्महत्या करावी लागली, तिला तो तिचा पोरगा वीरभद्र जो शंकराने निर्माण केला तो न्यायला येतो आणि ती भाजलेली आहे म्हणून तिच्या हातामध्ये हळदीचं फडकं द्यायचं, वर सावलीसाठी चांदवा धरायचा आणि समोर दक्षाच्या यज्ञाचं प्रतीक म्हणून भलाड्यामध्ये जाळ पेटवायचा आणि झेंडे लावायचे, गावावर जायचं, दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त करायचा आणि ते झेंडे नाचवत यायचं आणि मग पोराला लग्नाची परवानगी. निदान गुगुळ माहीत तरी आहे. वंगडाचा अर्थ कुठं कुणाला माहीत आहे? वंगड आहे आमच्याकडं, जक्यारा पण आहे आमच्याकडं. जक्याराबद्दल कोणी लिहिलेलं नाही, वंगडाबद्दल कोणी लिहिलेलं नाही, गुगुळाबद्दल कोणी लिहिलेलं नाही. हे सगळं नष्ट होणं म्हणजे माझी ताकद, माझे हत्यार आहे, माझी संस्कृती, माझ्या कथा, माझी गाणी. म्हणजे एका कवीनं म्हटलं ना, आत्महत्या का पर्याय है कविता लिखना.
आत्महत्ये इतकी वाईट परिस्थिती जरी आली तर गाणं तुम्हाला वाचवत असतं. धनगरांना टिकवून ठेवलंय त्यांच्या गाण्यानं, धनगराला टिकवून ठेवले त्यांच्या नाचण्यानं, त्यांच्या ढोलानं, त्यांच्या कैताळानं, त्यांच्या महालिंगरायानं, महालिंगरायाचा संबंध जो जोगण्यांच्या बरोबर आहे त्या संबंधानं. कितीतरी कथा, म्हणजे हजारो कथा आहेत धनगरांच्या आख्यानामध्ये. हे स्मरणानं मी सांगतो. मला एकदा विश्वास पाटलांनी विचारलं, ते सुंबरानं मांडलं, ह्यो सुंबर कोणाला? तो सुंबर नाही आहे, ते स्मरणानं मांडलेलं आहे, आठवणीनं मांडलेलं आहे. मी ती कथा मी सांगतोय म्हणून. आता या सगळ्या संदर्भामध्ये एक संस्कृतीचा पट, कुठलीही संस्कृतीला संस्कृती म्हणतात की जी इथल्या उच्चभ्रू माणसांच्याकडे नाही. कारण संस्कृती म्हणजे रूप, रस, गंध, हे रंग आणि शब्द, नृत्य यांच्या साह्यानं आकार घेत असते. आणि या सगळ्या गोष्टी ज्या समाजगटांच्याकडे आहे त्यातला समृद्ध समाज धनगर आहे. गाण्याशिवाय इथल्या बायकांचंही चालत नसतं आणि पुरुषांचंही चालत नसतं. आणि म्हणून मग हे सगळं कुणीतरी लिहावं लागेल. मग ते ललित अंगानं लिहावं किंवा वैचारिक अंगानं लिहावं, हे खूप कमी माहीत आहे. म्हणजे धनगरांच्यासाठी आजही सगळ्यात चांगला ग्रंथ आहे AJ अँथोवेन नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्यांनी लिहिलेला Caste and Tribes of India. त्यानंतर राजकारणाच्या अंगानं धनगर घेऊन उपयोग नाही आहे. मला अभिमान बाळगता येईल, मला ती ताकद वापरता येईल आणि मला नेतृत्व करता येईल अशा प्रकारची मांडणी करणं, त्यातली समृद्धी सांगणं, तिथलं कर्तृत्व एका धनगर बाईचं, एका मजूर बाईचं, एका शेतकरी बाईचं कर्तृत्व इथं कलेक्टर किंवा प्राध्यापक असणाऱ्या बाईपेक्षा मोठं असतं. ती खांद्याला खांदा लावून उभी असते, उन्हात पावसात सगळीकडं. म्हणजे अगदी शेतकऱ्याची जर असले तर शेतकऱ्यानं चाड्यावर मूठ धरली तर मागणं मोगना धरून बायको असते त्याची. तो वर उपणायला गेला तर खाली सूप घेऊन झाडायला बायको असते त्याची. हे जे सहजीवन आहे हे तुम्ही एका स्वातंत्र्याचं लक्षण म्हणून का नाही मांडत लोकांसमोर? कारण हे उच्चवर्णीय स्त्रीला मिळालेलं नाही आहे. नवरा मिळाल्यावर केस कापायची पद्धत धनगरांच्या मध्ये नव्हती, शेतकऱ्यांच्या मध्ये नव्हती, गुंड करत नव्हते आमच्याकडं. सती आमच्या बायका जात नव्हत्या, कारण आम्ही सांस्कृतिकदृष्ट्या जास्त श्रेष्ठ होतो. आणि आजही आहे, पण आम्हाला माहीतच नाही. हे सगळं लिखाण, ही सगळी गाणी पुन्हा जिवंत ठेवावी लागतील. मला असं म्हणायचं नाही की मेंढरांच्या पाठीमागे गेल्यावर जिवंत राहतील.
ज्या ज्या वेळेला पैसे मिळायला लागतात ना, त्यावेळेला त्याचे मूळ अधिकारी त्यातनं निघून जातात. म्हणजे कुंभारकामात वीट धंद्याला पैसे मिळायला लागले की नाही, की विटाचे भट्टीवाले सगळे श्रीमंत होतात. हे खरं आहे की नाही? मशीनवर टाटानं खुरपी तयार करल्यावर लव्हारानं काय करायचा हा प्रश्न असतो. कारण लव्हाराच्या विरोधात असं कारस्थान, धनगराच्या विरोधात असं कारस्थान का होतं? कारण तो सांस्कृतिक सत्तेत नसतो आणि जो सांस्कृतिक सत्तेत नसतो तो राजकीय सत्तेत पण नसतो. नुसते गट आणि गर्दी जमा करून आपले प्रश्न सुटत नसतात. त्याला लिहितं व्हावं लागतं, त्याला बोलतं व्हावं लागतं. भारतामध्ये दोन गणना प्रमुख होत्या प्राचीन काळामध्ये, म्हणजे गणिताचा जर विचार केला तर एक सातमान पद्धती आहे जी स्त्री राज्यांची होती, ते नवमान पद्धती म्हणून वापरत होते. खड्याला खेळताना बायका वापरत काय, नऊ खाऊ सात भात, ही त्यांची गणना पद्धती आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची घाटावर असलेली आणि कोकणात पण असलेली विसमान पद्धती. आणि ही विसमान पद्धती म्हणजे 20 हे युनिट आहे आणि 5 विसाची एक खंडी असते. मग मोजताना 1 इसा, 2 इसा, 3 इसा, 4 इसा असं मोजतो आपण. आणि हे सगळ्या पोरांना यावं, धनगराच्या मागं असलं तरी 20 पर्यंत मोजायला आलं पाहिजे, किमान 20 पर्यंत मोजायला आलं पाहिजे. मग आम्ही एक गोट्याचा खेळ तयार केला, त्याच्यामध्ये 20 पर्यंत मोजायला शिकवले. एकलम खाजा दुब्बी राजा तिरानी भोजे चारी चौकटी पाचल पांडव सय्या झेंडो सात कोतळे अष्टक नल्ले नऊ नऊ किल्ले दाही गिलाशा अक्कल खराटा बाळू मराठा असं 20 फकाफक पर्यंत. म्हणजे प्रत्येक पोरगं निदान 20 पर्यंत मोजलं पाहिजे आणि 20च्या पटीत त्यानं मोजलं पाहिजे. ही गणिताची सुरुवात आहे, ही व्यवहाराच्या गणिताची सुरुवात आहे. आणि इथला अडाणी माणूस जेवढा हुशार असतो तेवढा शिकलेला नसतो. म्हणजे भाजीवाली सुद्धा इथल्या प्राध्यापकापेक्षा जास्त हुशार असतं. ते शहाणपण व्यवहारात आलेलं असतं, धनगराचं शहाणपण व्यवहारात आलेलं असतं, शेतकऱ्याचं शेतमजुराचं शहाणपण व्यवहारात आलेलं असतं. आणि या सगळ्या मागं एक समूह जीवन असतं. म्हणजे नायक नाही कातरबोणाला असं तुम्ही म्हणला, कातरबोणाला नायक आहे ना, भरताच्या समीक्षेच्या चरित्रशास्त्राच्या भाषेत नाही आहे हो नायक, किंवा युरोपियन समीक्षेच्या भाषेत नायक नाही आहे. म्हणजे राजाचा पोरगा, गोरापान दिसणारा, तो सुंदर सगळे गुण असणारा, राजकन्येवर प्रेम करणारा, हे अभिजनांचे निकष आहे. बहुजनांच्या निकषामध्ये आम्ही वेग नसतोच, आम्ही व्यक्ती नसतो, आम्ही समूह असतो.
आणि मग समूह हा नायक आहे. धनगर समाज आणि त्याच्या सकट असलेला तो निसर्ग हा त्याचा नायक आहे. आणि हा समूह नायकत्व तुम्हाला बाबुराव बागुलांच्या लेखनात पण दिसेल, तो अण्णाभाऊ साठेंच्या लेखनात पण दिसेल. त्यामुळे नायक नसलेली कादंबरी नसतेच असं काही नाही आहे. कातरबोणाचं वैशिष्ट्य, गवतायांपासून कातरबोणेपर्यंतचा प्रवास काही मी सांगत बसत नाही, पण या सगळ्यांच्या संस्कृतीचा काही भाग राहिलेला आहे. त्यातला कुठला राहिलेला आहे की धनगर समाज कुठला समाज वेगळा नसतो ना, तो गावाच्या शेजारी असतो, गावाला धरून राहतो. गावामध्ये त्याच्यामध्ये काही संघर्ष होतात, त्या संघर्षामध्ये कधी हे विजय होतात, कधी ते विजयी होतात. या सगळ्याचा पुन्हा एक सांस्कृतिक राजकीय पट असतो, सामाजिक पट असतो. हे सगळं अभिव्यक्त करणारं काहीतरी पाहिजे का नको? आणि म्हणून खूप लिहिलं गेलं पाहिजे बायकांनी. म्हणजे साक्षर झाल्यानंतर माणूस लिहिलच असं नाही आहे. जो लिहितो तो राज्य करतो, जो आमदार म्हणून निवडून येतो तो राज्य करतो, ही गोष्ट खरी नाही आहे. लिहिणारे राज्य करत असतात आणि न लिहिणारे त्यांची गुलामी करत असतात. म्हणून धनगर का पुढे जात नाही? तो लिहित नाही, तो बोलत नाही. एका लेखकानं फार चांगलं म्हटलंय की मड असतं ना, मड बोलत नाही, मड लिहित नाही, आणि न लिहिणारा आणि न बोलणारा माणूस मड्यासारखाच असतो. लढाई सांस्कृतिक आहे. लढाई आणि संस्कृतीची लढाई शब्दांच्या साहाय्याने लढावी लागेल. त्या सगळ्या गोष्टी जिवंत ठेवाव्या लागतील. अभिव्यक्त न होता किंवा नोंद न होता एखादी संस्कृती मरून जाणं व्यवस्था आहे तिथं. भाषेचं केवढं मोठं नुकसान असतं. एक व्यवसाय किंवा एक समाजाचं रोजीरोटी संपते त्या क्षणी भाषेचा एक महत्वाचा अवयव गळून पडतो. एक कुंभार कुंभार काम सोडतो त्यावेळेला हजारो शब्द नष्ट होतात. मग आवा कळत नाही, थापटणं कळत नाही, गुंडा कळत नाही, चाक कळत नाही, चाककाठी कळत नाही, बोळकं कळत नाही, झाकणी कळत नाही, परळ म्हणजे झाकणीतला फरक कळत नाही, कुंडाला कळत नाही, घागर कळत नाही, डेरा कळत नाही, रांजण कळत नाही. ही सगळे शब्द आणि त्याच्या वाक्प्रचाराने म्हणींच्या सकट सगळे मरून जातात. आणि मग एक मढ शिल्लक राहतं अभिजन वर्गाच्या नावानं. म्हणजे इथल्या सुंदरातल्या सुंदर कवितांच्या पेक्षा इथल्या बायकांच्या म्हणी जास्त सुंदर आहे. म्हणजे नाटकं करणारी बाई असली तर आमची आजी म्हणायची, की ती जेव्हा ह्याच्यावरून जाते, चावडीवरून, त्यावेळेला ती काय करायची तर चप्पल काखाला घ्यायची आणि परकाळा पांघरायची. अब्रूची बायको गबरूला भीती, वाकाळ कांबरून सदराला जाते. आणखीन एक धनगरांच्या मधली म्हण आहे, ती मंचर भागात आहे. आदवाची पदवान गांड धुयाला चांदवा. आता धनगर संपले की आदवा बी संपणार आहे, पदवा बी संपणार आहे, चांदवा बी संपणार आहे. कोणाला कळणार आहे चांदवा म्हणजे काय आहे? कारण आमच्यातला जरा शहाणा झाला, दोन पैसे मिळाले की आपलं पोरगं इंग्रजी शाळेत घालतो, त्याला इंग्रजी पण येत नाही, मराठी पण येत नाही, मग धनगर येईल ह्याची शक्यताच नाही ना. म्हणून लिहिणारा समाज निर्माण करणं, प्रत्येकानं आपली संस्कृती त्यातल्या भाषेसह, त्यातल्या शब्दांच्या सह, म्हणी आणि वाक्प्रचारांच्या सह जिवंत ठेवावी लागेल, कारण ती आपली ताकद आहे, ती आपली हत्यार आहे. ही हत्यारं नीटपणे आपल्याला समजावून घ्यावी लागतील, ही वापरावी लागतील. आणि कातरबोणं ही त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं. कारण धनगरांच्यावर 8-10 तरी किमान मी थिसीस वाचलेली आहे. म्हणजे PhDला लिहिलेले ग्रंथ असतात की जे लिहिणारे एकदा बघतात, तपासणारे दुसऱ्यांदा बघतात आणि नंतर आयुष्यभर फक्त काचेची कपाटं बघतात. पण कादंबरीचं तसं नसतं, कथासंग्रहाचं तसं नसतं. माणसांच्या हातात जातं, माणसांच्या मनात जातं. मग आपल्याला चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे आपल्याला कळायला लागतं. सौंदर्यशास्त्र सुद्धा आमच्यातलं प्रत्येकाचं वेगळं असतं. म्हणजे उत्तर कर्नाटकामध्ये ज्या बायका असतात तिथं संपूर्ण लाल माती आहे प्रचंड, आणि म्हणून लाल रंग हा सौंदर्यवाचक रंग आहे. त्यामुळे तुम्ही इकडे खाली धारवाड भागात गेला तर मुलगी गोरी आहे म्हणत नाही, मुलगी लालसर आहे म्हणतात. आणि म्हणून कुंकू लाल असणारं हे त्यांचं सौंदर्यवाचक गोष्ट आहे. पण पाऊस संपून गेल्यावर उघड्या माळावर पिवळ्या गवतामध्ये फिरणारा माणूस आहे ना, त्याचा पिवळा रंग हा सौंदर्यवाचक असतो, म्हणून भंडारा त्याच्याबरोबर असतो. काजळाच्या वडीसारख्या काळ्या रंगाच्या शेतात राबणाऱ्या माणसाचा काळा रंग हा सौंदर्यवाचक असतो, म्हणून आमचा विठोबा पण काळा असतो आणि त्याला लावायचा बुक्का पण काळा असतो. हे जे सगळं सौंदर्यशास्त्र आहे, आम्ही सगळ्यांनी सोडून देऊन परके झालो स्वतःशी, तर आमची पोरं कशाच्या अभिमानाच्या आधारे उभी राहणार आहेत? आमच्याकडे काय होतं म्हणून सांगणार आहेत, काय आहे म्हणून सांगणार आहेत आणि आम्हाला कुठं जायचं म्हणून सांगणार आहेत?
हे समूह आहे आणि समूह एकत्र आहेत म्हणून जगतात, म्हणून एकत्र खातात, एकत्र पितात, एकत्र राहतात, एकत्र गातात. उपनिषदामधल्या ह्याच्यासारखं सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै मा विद्विषावहै, एकत्र राहू, एकत्र जीव, कुणाचा द्वेष करणार नाही. याच्यापेक्षा कातरबोणं काही वेगळं आहे का? बोणं ही गोष्ट काय आहे माहिती का, की ही एकत्र मिळून खाण्याचा केलेला उत्सव आहे, पवित्र समजून केलेला. म्हणजे काही ठिकाणी राशीचं बोणं करतात, मोठं ज्यावेळेला पीक येतं की नाही त्याच्या राशीचं बोणं करतात, तसं हे मेंढरं कातरण्याचं बोणं आहे. मग आता ह्याच्यामध्ये न्याय आहे की नाही? मग फुले आपल्याकडे येतो की नाही? न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. हे न्यायानं एकत्र येऊन उपभोग घेणं आहे, आनंद करणं आहे आणि न भांडणं आहे. माणसं भांडतील तर एकमेकांची मेंढरं कोण सांभाळतील? माणसं भांडतील त्यावेळेला खुल्या आभाळाखाली त्यांच्या बाजूला दुसरं कोण उभं राहील? हराहुरी होऊन जातील सगळी. मेंढरं देशोधडीला लागतील आणि माणसं पण देशोधडीला लागतील. नव्या काळाबरोबर नवी तंत्रज्ञानं घ्यावीत, नव्या तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं नवीन प्रगती करावी हे निश्चित आहे. पण संस्कृती सोडून नवी प्रगती केली तर तुम्ही प्रगतीकडे जात नाही आहे. हजारो घाणेरड्या श्रीमंतांच्या मध्ये काही श्रीमंतांची भर पडते, त्याच्या पलीकडे काय होत नाही. आणि म्हणून माझं मत आहे की कातरबोणं एका महत्वाचा दस्तऐवजाचा भाग आहे. तो माणूस आणि निसर्ग याच्यामधलं नातं स्पष्ट करतो, माणूस आणि माणसातलं नातं स्पष्ट करतो. धनगरी कुत्री हा एक मोठा संस्कृतीचा भाग आहे ना. याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वाघ्या म्हणून नाव आहे, बरोबर? कुठल्याही कुत्र्याला वाघ्या म्हणायचं नसतं बरं का. जे वाघासारखे पट्टे असतात त्यालाच वाघ्या म्हणायचं असतं, वाघ्या म्हटल्याचं असतं ते. पण बाकी आणखीन धनगरी कुत्री असतात, वेगळी असतात, शिकारीला वापरली जातात, पण तेही एक विश्व आहे. म्हणजे कुत्रं आहे, मेंढरू आहे, शेळी आहे, माणूस आहे आणि त्याचं कुटुंब आहे, याच्यामध्ये एक अद्वैत आहे, ह्याच्यामध्ये एक मायेचा धागा आहे, ह्याच्यामध्ये एक आयुष्याचा धागा आहे. हा धागा एका पद्धतीनं रावसाहेबांनी जोडून दाखवला आहे. याच्यामध्ये आणखी खूप येणार आहे, खूप येणं गरजेचं आहे. आणि जे प्रत्यक्षात धनगर मेंढरं पाळतात त्यांनी पण लिहायला पाहिजे, त्यांच्या बायकांनी लिहायला पाहिजे.
म्हणजे हे, आणि हे फार फार समृद्ध आहे, फार आकर्षक आहे. ते लिहिलं गेलं पाहिजे, ते कष्ट लिहिले गेले पाहिजेत, वाचणाऱ्याला कष्ट जाणवले पाहिजे. म्हणजे एकदा मेंढवाडा लोटायचा म्हणजे काय कष्ट असतात, मेंढराची धार काढणं काय कष्ट असतात. म्हणजे मी मेंढराच्या मागे ज्यावेळेला जायचो तेव्हा सकाळी सकाळी काय करायचं, चार पेरूची पानं आणायची, एक ऊस मोडून आणायचा आणि चहा करायचा. मग तिथल्याच दगडावर ऊस चेचायचा पेरूच्या पानाबरोबर आणि पाण्यात टाकायचा आणि मेंढराची धार काढायला जायचं. आणि प्रॉब्लेम मला वाटायचं की मी मेंढराची धार काढतो आणि आमचा तो बिरू होता तो म्हणायचा की तुला नाही येणार काढायला. का? एक तर एवढी एवढी थान असतात आणि चार चिळका काढल्या का नाही, पेला बाहेर काढायच्या अगोदर ती लेंड्या टाकते, त्यांच्याबरोबर दुधाचंच पडतं. त्यामुळे त्या दुधाचा चहा पिणं हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तो तेवढ्या परिणामकारक भावेल, जाणवेल अशा रीतीनं तो लिहिणं ही मराठी साहित्याची गरज आहे. इथून खाली गेलं, प्रत्येक ठिकाणी धनगर पण समान नसतात बरं का. म्हणजे बारामतीचा धनगर आणि डंगे धनगर इकडच्या सह्याद्रीच्या पठारावरचा, हे दोन एक नसतात. एक बारामतीचा पंधऱ्याचा धनगर होता. मी निघालो होतो श्रीगोंद्यावरून जाताना, तो एसटीत बसला आणि म्हटला, गुरुजी जरा माझ्याबरोबर येणार का? म्हणजे येतो. कुठं जायचं आहे? म्हणलं ट्रॅक्टर एक घ्यायचा आहे. ट्रॅक्टरच्या दुकानात चला म्हटलं, मला माझ्याशी नीट बोलत नाही. म्हणजे शर्ट मोठा, खाली लंगोटी, वर घोंगडं आणि एक सिमेंटचं, सिमेंटचं नव्हतं, खताचं पोतं असतं की नाही प्लॅस्टिकचं, ते पोतं असं घेऊन आला होता. आणि तिथं म्हटलं, केवढ्याला रे तुझा ट्रॅक्टर? तो म्हटला, तू इथं का आलायस? उगा आमचा वेळ घालवतोयस आणि इथं थांबलाय, तुला काय सांगत नाही. मग मी मध्यस्थी केली, म्हणलं सांगा की त्यांना काय घ्यायचं आहे, घेतील नाही घेतील, मी आहे ना बरोबर, प्राध्यापक आहे मी. मग त्यानं सांगितलं, त्यावेळेला 4.5 लाख किमतीचा होता, सगळ्या सगळ्या जोडणीसकट ट्रॅक्टर होता तो. त्यानं काय केलं, ते पोतं ठेवलं त्याच्यासमोर आणि म्हणलं, तुझं 4.5 लाख मोजून घे, बाकीचं त्याचंच ठेव. आता हा पंधऱ्याचा धनगर आणि गगनबावड्याचा धनगर एक कसा होईल? मग यानं त्याच्याशी कसं वागायचं ह्याच्यासाठी एकत्र येऊन बसून बोलावं लागेल की नाही? कुणीतरी काहीतरी द्यावं लागेल, कुणीतरी काहीतरी घ्यावं लागेल, आमच्या शिकलेल्या पोरांनी ते लिहावं लागेल आणि लिहिल्यातनं एक महाग्रंथ तयार व्हावा लागेल.
आणि अशा प्रकारची गोष्ट व्हावी, त्याची सुरुवात आहे असं मला वाटतं. कारण त्रयस्थाच्या दृष्टिकोनातनं लिहिलेले दलित म्हणजे श्रीम माटेंचं लेखन आहे. त्रयस्थाच्या दृष्टिकोनातनं लिहिलेलं धनगर म्हणजे बनगरवाडी आहे. बनगरवाडी माडगुळकरांच्या मुळं प्रसिद्ध नाही झालं, त्या धनगराचं जीवनच एवढं नवीन होतं मराठीत लोकांना की त्यामुळे ते प्रसिद्ध झालं. पण ते धनगरानं लिहिलेलं नव्हतं ना, धनगराला यावं लागेल की एक माणूस आणि एक सिंह चालत निघालेले असतात आणि एका ठिकाणी कोरलेलं चित्र असतं दगडावर की माणूस बुक्कीनं सिंहाला मार लागलाय. माणूस सिंहाला म्हणतो, बघ म्हणला माणूस किती ताकदवान आहे. शिव म्हणतो बरोबर आहे, सिंहाला कोरायला येत नाही ना दगडावर म्हणून, पण प्रत्यक्षात कोण ताकदवान आहे? म्हणून आपली संस्कृती लिहावी लागेल, पुन्हा आपलं श्रेष्ठत्व प्रस्थापित करावं लागेल आणि त्याच्यासह नव्या युगाच्या सगळ्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील आणि जास्त समर्थपणे. कारण जो रानावनामध्ये काट्या कुट्यामध्ये रात्री अपरात्री राहू शकतो, एकटा राहू शकतो, स्वतःला श्रीमंत समजतो. इकडे बाजूला गेले की हनुबर आहेत, हनू म्हणजे सोनं, धनगरच आहे ते. आता हे सगळं आम्हाला सांगणारं समर्थपणे लिखाण हे व्रत म्हणून सगळ्यांनी मिळून पुढे यायला पाहिजे, लिहायला पाहिजे. मी स्वागत करतो या पुस्तकाचं. याच्यात काही आवृत्त्या लवकरच संपतील अशी अपेक्षा करतो आणि नंतरही नवीन काही लिहिलं जावं आणि ते लोकांच्या समोर यावं असं मला वाटतं, अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद.